डीहायड्रेशन प्लांट शेळकेवाडी रस्त्यावरचा वाशीमधला, याची आज पायाभरणी करण्यात आली. तिथं आता जे सी बी काम करतोय पाया काढून. इथं चाळीस बाय पन्नास फूट म्हणजे जवळ दोन गुंठे एवढं शेड उभा राहील आणि ते उभा राहिल्यानंतर त्या शेडमध्ये डिहायड्रेशनचं मशीन बसवण्यात येईल. याच्या समोरच्याच बाजूला जळ खडक आहे आणि त्याच्या शेजारी जळ म्हणजे पाणी, अर्थात पाणीजवळ असल्यामुळे त्या खडकाला जळ खडक म्हटले. तर ह्या जळ खडकाचं इथं असलेलं निसर्गाचं सौंदर्यसुद्धा पाहायला हरकत नाही. आता वाशी नंदवाळ या बाजूनं येणारे ओढे त्याच्यात नाले झालेले आहेत, पण त्याच्यातून काही प्रमाणात त्यात स्वच्छता आहे अशी दिसते, ती आपण पाहायला काय हरकत नाही आहे. ही मुलं सुरुवात करताना नारळ फोडतायत, त्यांना आपण सुरुवात केली हे दाखवण्यासाठी आपण नारळ फोडायला पाहिजे असं त्यांना वाटते. पण नारळ फोडताना ते म्हणतायत, इडा पिडा टळो बळीचे राज्य येवो. आणि नारळ हे या वामनाचं डोकं आहे, वामनाच्या डोक्याचं प्रतीक आहे असं ते म्हणतायत. हे बघून झाल्यानंतर पुढे ते जळखडकाकडे जातील, तोही भाग तुम्ही बघायला हरकत नाही. <laughs> हा मध्ये राहिलं हा जे सी बीचा दर जो आहे तो एक हजार रुपये एक तासाला. आता हे पाया काढतायत, त्यानंतर पुन्हा बाजूची बाजूचा मुरूम, माती म्हणण्याच्या मुरूम म्हणायला पाहिजे त्याला, ते आत भरायचं काम त्यांनीच करायचं आहे. नंतर हे कॉन्ट्रॅक्टर आहेत, घरचे लोक आहेत, ह्या विटा पाया भरण्यासाठी आणलेल्या आहेत. ह्या विटा म्हणजे हा देवगडहून आणलेला हा शिरा आहे, म्हणजे मऊ दगड आहे शिरा. त्या शिऱ्यावरती उभा राहून त्याचं निरीक्षण चाललेलं आहे. हा हा बघा जळखडकाजवळचा निसर्ग कसा दिसतोय, खूप छान दृश्य आहे इथलं.